जरीपटका पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असणाऱ्या पाच जणांना ताब्यात घेतलंय. त्यापैकी समीर गायकवाड ह्याला अटक करण्यात आली आहे आणि उर्वरित चार अल्पवयीन बालकं सुद्धा आहेत. त्यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. नागपुरातल्या जरीपटका पोलीस पेट्रोलिंगच्या दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरनं बेझनबाग ग्राउंडजवळ टाकलेल्या धाडीमध्ये दरोड्याची तयारी करणारे पाच जण ताब्यात घेतले गेलेत. त्यापैकी समीर गायकवाड ह्याला अटक झाली आहे, तर उर्वरित चार अल्पवयीन बालकं फरार झाली आहेत. एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झालाय, तर आरोपींकडनं लोखंडी तलवार, चाकू, टॉमी, मिरची पावडर, टॉर्च असं साहित्य जप्त करण्यात आलंय. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपासही सुरू आहे.
अ, काल सकाळी सातच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की काही मुलं बेझनबागच्या इथे लपून बसलेले आहेत, त्यांच्याकडे हत्यारं आहेत, तसेच घरफोडीचे साहित्य आहे. त्यामुळे ते काहीतरी मोठं काम करण्यासाठी चोरीच्या उद्देशाने ते जमा झालेले आहेत अशी माहिती मिळाल्यावर आमचे पी आर रात्रपाळचे P S I Killedar, N D P S टीमचे आशिष, अ, नंतर डी बी टीमचे कर्मचारी असे सर्व त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडे तलवार, चाकू, अ, बॅटरी, घरफोडीसाठी लागणारे काही साहित्य असे सगळे त्यांच्याकडे मिळून आले. एकूण पाच मुलांना आम्ही ताब्यात घेतलं, त्यापैकी चार मायनर होते. एक समीर गायकवाड जो मेजर आहे त्यालाही ताब्यात घेण्यात आलं. समीर गायकवाडवर यापूर्वी चोरीचे, मारामारीचे गुन्हे आहेत, तसेच जे मायनर मुलं आहेत त्यांच्यापैकी पण दोघांवरती मा चोरीचे गुन्हे दाखल होते. समीर गायकवाडला कोर्टात हजर करून त्याला तीन दिव तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर मुलांना आपण बाल न्यायालयात हजर केलेला आहे. सदरची कामगिरी माननीय D C P so, A C P so यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. जरीपटका तसेच आजूबाजूचे कपिलनगर, कोराडी या परिसरामध्ये होत असलेल्या चोरीमध्ये माननीय डी सी पी सो या आणि A C P so regularly review घेत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टीम तयार करून ह्या प्रकारची कारवाई केलेली आहे. समीर गायकवाड जो आहे त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, तसेच जे मायनर मुलं आहेत त्यांच्यावरती पैकी दोघांवरती देखील यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.